आता कुठे पैसे वाढवण्याची गरज नाही आमच्याकडे पुरेसा फंड निधी आहे आणि ते नियोजन करूनच सगळ्या योजना आम्ही या ठिकाणी केलेल्या आहेत थोडंफार काय इकडे तिकडे होईल पण मला असं वाटतं कोणाचाही निधी कोणाला दिला जाणार नाही काढला जाणार नाही सगळ्यांना वेळेवर पैसे मिळतील सगळ्या विभागाला समाज कल्याण असेल किंवा काय आदिवासी विभाग असेल आता कोणताही निधी इकडे तिकडे ओळख येणार नाही तात्पुरती काही व्यवस्था केली असेल तर मला त्याची माहिती फायनान्स डिपार्टमेंटला त्याची माहिती असेल दोन चार आठ दिवसापुरती पण लाडक्या बहिणीची योजनाही चालू राहील आणि इतर विभागामध्ये कुठेही पैशाची कमी नाही मला वाटतं तात्पुरती व्यवस्था जी असेल ते कायमचे वळवले असं नाहीये मला माहिती नाही मी माहिती सांगेल पण अशा करते मी पस्तीस वर्षाला आमदार आहे मी पंधरा वर्षाले मंत्री पण होतो अशा पद्धती टेम्पररी व्यवस्था असेल तात्पुरती ती करावी लागते त्याप्रमाणे केली असेल पण ते कायमस्वरूपी वळलेले नसतील ते वळता येत नाही दोन चार दिवसापूर्वी तात्पुरती जो असत सगळ्यांनाच वाटतं आपण बोट पाहिलेली काय इलेक्शनच्या काळामध्ये किती जणांना वाटतं आता राऊत म्हणतात की हा होणार नाही तो आणि पण राऊत आले उद्धव ठाकरेंना पंतप्रधान करून टाकलेला आहे देशाचे भावी पंतप्रधान उद्धव ठाकरे व्हावे असं राऊत म्हणाले किती वेळा रेकॉर्ड आहे त्यांना काय एवढं वाईट वाटतंय कोणी काही म्हटल्यावर आणि प्रत्येकाची इच्छा असते की तो व्यक्त करत असतो काय ठरवत असतो कोण काय होणार आहे म्हणून राऊत राऊत म्हणताय भाऊ की आम्ही शहाने राजीनामा दिला पाहिजे असं राऊत म्हणताय डोकं तपासलं पाहिजे आता आम्ही मशीन लावलेलं एम आर आय नवीन त्याच्यामध्ये त्यांच्या आपण मला स्वतः पहिल्यांदा ट्रायल त्याच्या डोक्याची इथेच घ्यावी ते काय बोलतील त्याचा काही भरोसा आहे का डोकं फिरल्यासारखं ते बोलतात त्यामुळे त्यांच्या बोलण्याला कोणी आता किंमत देते ना फार अर्थ आहे राज ठाकरे आता भारतात आलेले आहेत असं संजय राऊत पण म्हणताय येऊ दो मग कुठे गेले बाहेर गेले फिरायला गेले ते आले असतील जिल्ह्यातले दोन माजी मंत्री चार माजी आमदार आज शेकडो आहे आनंद आहे ते आमचे मित्र पक्ष आहे ते आमच्या मित्र पक्षालाच येत आहेत पण एक काही आमचा प्रोटोकॉल ठरलेला होता की जे आमच्या विरोधामध्ये लढलेले आहेत एकमेकांच्या कॅन्डिडेट त्यांना आपण घेऊन ये प्रोटोकॉल होता आपण तो पाहायला गेलेला नाही आम्ही बोलू वरती त्या बाबतीमध्ये